आबा, काय म्हणताय मग?
काय नाही हो.
काय नाही होय? पापड खायचं तर होय.
हो.
आबाला आमच्या लय पापड आवडतात अहो. उडदाचं पापड आपलं ती लाटलेलं, लाट बाय लाट, पापड लाट. आबाला होय, आबाला आम्ही देतो बरं का. आबाला नाही मिसरत कधी. आबा माझा आबा आहे, है का ना आबा?
नाही सर.
आबा माझा, आबाच माझ्या दोघात जुळतो अहो. तिसरं कोण मध्ये येत नाही. आबालाच काठी फिरवत होतं. कशी फिरवत आबा काठी हो? बघा आबाची काठी फिरवून टॅक्ट बघा, नाही लागत. हा हा, स्वरा फिरवती वय. काय म्हणती या, स्वरा फिरवती वय. चला आबा मग फराळाचं खातो आता, उपास आहे, सोमवार आहे आज.
काय जा.
जेवलो नाही हो सकाळपासून.
जा.
आता 3 वाजले.
जे 3 वाजले.
पापड लाटलं होतं, झालं लाटून पॅकिंग करून टाकायची म्हणून देऊन द्यायचे.
जेव.
हा.
जा जेव.
मग संध्याकाळ हाय पापड, मग तळलं की आपलं खायचं आहे का नाही? बसा मग निवांत हा.
होय होय.
आबाचं माझं लयच होत. आबा तर दोघात आमच्या कोण येत नाही आणि येऊन देत नाही. मी लस हट म्हणतो बाजूला. आबा म्हणतो लग काठी फिरवा. हो का, हे आमची बघितलं का धर्म? तुम्हाला एक लक्ष्मी रशा दाव का इथं? हो का, तुम्हाला मागले कॅमेरा. हो का, काय भानगड आहे सांगा तुम्ही मला. हो का, है का? हो का, तिथं सारावलंय, हिथं सारावलंय, ही कारण तिकडे घेतलं नाही. है का, कसं काय सारवायची पद्धत आमची आहे का? है का? हो का, ही सारावलंय, हिथं सारावलंय, है का? हे असं आहे बघा. हां, आता मी काय, मी बिनधास्तच काढणार व्हिडिओ. मी कोणाला बापाला भीतोय तवा? जाऊन द्या म्हटलं, आज येतील सरळ होतील, उद्या सरळ होतील. आता बायको हळूच बरं हाक मारलं बघा जेवायला ये, जेवायला. अयो बसा तिकडे वय. पापड लाटलं हो का, एकच नंबर पापड आहेत आपलं बरं का. हो का, पापड क्वालिटी चांगली आहे, टेस्ट फक्त तुम्ही घ्या, है का नाही ग? चला तिकडे बायको वाट बघून वाट बघून बेचार झाली. आता हे काय करायचं, वाळलं ते पापड हो काही पॅकिंग करायची या आणि द्यायची या. मला ताईने एका लय भारी सांगितलं, रेशमा ताईने अहो, लय भारी सांगितलं मला. आता ते कुठले आहे त्या कुठले आहे त्या आपल्याला काय माहीत नाही बरं का, पण डेली व्हिडिओ बघते त्या आणि ती गपचूप व्हिडिओ बघते त्या. कमेंट काय काय करते, ज्यावेळेस त्यांना मनाला वाटत का त्यावेळेस कमेंट करते त्या. पण लाईक असती इमानदार लाईक करते त्या. असू दे. हो ही जेवती हा आहे का? मला बोलावती का फराज, माझा उपास आहे तो. तिने भाकरी घेतली आणि फराज खाती. काय लागा तुझं खाणं, फराज आणि भाकरी खाती ती बाई. हा
कालवून घ्यायचंय हो.
काय नाही खरं बाबा. आल पापड ठेवून थांब. होय पापड लाटले लांब चटई अजून तशीच आहे काय का? पापड चटई वेगळी आहे आणि वाळाय घालाय चटई वेगळी आहे ना. तुम्ही म्हणचाल एकच दादा पापड आणि चटई एकच आहे का? हो का, ही लाटलं ते. आता ही बी काय करायचं, पॅकिंग करायचं.
आता हे पॅकिंग करायचं महत्वाचं असू दे. सांगा मग कसा व्हिडिओ वाटतोय आमचा? छोटासाच व्हिडिओ असतो तर हे का नाही? बाय कशी लगेच लगेच जेवायला बसली. तिला म्हणजे हात धुवून यायला लागला आता माझा.
जेवायला नाही तर.
हा, एवढंच फराज मला वय. हो, कडे तर मोकळी झाली.
तेवढंच राहिलं.
निवत मला ठोलाय वय.
नाही.
मग काय?
सकाळच्या आता तेवढंच राहिलं आणि त्यातलं मी थोडंसंच घेतलं एक चमचा.
नाही लागा, मला माहित होतं.
स्वराज चप्पल का घालते?
चप्पल एका साईड ठेवतोय मधी ती या.
कुत्र्यानं कसं केलंय बघा ती चप्पलला.
काय केलंय का?
बॉक्स पाडलं.
कुत्रं कुठे आहे? बांधून ठेवलं का? बरं वाईच माझ्या हाता पाणी होत.
मग तिथनं एकटा घेऊन.
नाही, हात मी कॅमेरा आहे ताई. माया किती बघितली बस. पापडाचा आहे ना थोडा शेता. अगं माया कर जा की व्हायचं तशी नाही का बघू का बघितलं नाही. एकटं एकटं खाती या. बोल हो दोन घास खायला. उपास माझा आणि खाती फराज तू आणि ती भाकरी संगती.
नाही काढून घ्यायचं.
घे कालून काय केले बघू.
कारलं.
अजून संपवलंच नाही होय. म्हणा तुम्हाला संध्याकाळी चालू ठेवलं या.
संध्याकाळच्याला.
खा दाबून म्हणावं किती बी. ठीक आहे कारलं
का बरं मला कारलं खायचंय.
हा बा, कारलं खायचंय का? कारलं खायचंय का? हो कारलं हाय की आणि जा.
हा नसतात.
मी बसलोय आता, मी नाही उठणार, उपास आहे माझा. जा नेऊन द्याचा.
द्यायला.
हां तर जाऊन द्या. छोटासा व्हिडिओ आहे. सांगा कसा वाटतो या आणि लाईक करा तेवढं विसरू नका. लाईक करा बरं काय. आणि कसं काय वाटलं व्हिडिओमध्ये ती बी सांगा. चुकलं काय माझं सांगितलं ती दाखवलं ती ती बी सांगा आणि शेअर करा.
तुम्हाला बी कळू द्या का?
हां.